संतोष देशमुख प्रकरणामध्ये काल कोर्टामध्ये भलतंच घडलं. आरोपींनी अशी चाल खेळली, असा डाव टाकला की कोर्टामध्ये सर्वजण उपस्थित असलेले सर्वच हैराण झालेत. नवीन वर्षाला सुरुवात झाली आणि देशमुख प्रकरणातील आरोपींनी असा डाव खेळलाय जे कोणाला अपेक्षित नव्हतं. सरकारी वकील उज्ज्वल निकम हे सर्व आरोपींना फाशीच्या दिशेने घेऊन जात होते. त्यांनी जवळपास संतोष देशमुख प्रकरण हे रेअरेस्ट ऑफ रेअर असं ठरवण्याचं पूर्ण तयारी देखील केली होती. नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच ही केस जर रेअरेस्ट ऑफ रेअर ठरली असती तर सर्व आरोपींना फाशीची शिक्षा झाली असती, पण तसं कोर्टामध्ये काही घडलं नाही. नेमकं कोर्टामध्ये असं काय घडलंय, आरोपींनी असा कोणता डाव टाकलाय ज्यामुळं स्वतः सरकारी वकील उज्ज्वल निकम हेच अडचणीमध्ये आलेत. चला संपूर्ण सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमधून जाणून घेऊ. आज संतोष देशमुख यांची निर्घृण आणि भयंकर हत्या होऊन 1 वर्ष 1 महिना होऊन गेलाय, तरी देखील कोर्टामधून कोणताही ठाम निर्णय घेण्यात आलेला नाही. नवीन वर्षाच्या सुरुवातीला सर्वांना अपेक्षा होती वाल्मिक कराडसह इतर आरोपींना कठोर शिक्षा मिळणार, कारण की उज्ज्वल निकम यांनी ही केस रेअरेस्ट ऑफ रेअर ठरवण्यासाठी सर्व प्रकारचे मुद्दे आणि सर्व पुरावे मांडले. नेमकं कोर्टामध्ये काय घडलं हे आपण पाहूच, पण उज्ज्वल निकम यांनी ही केस रेअरेस्ट ऑफ रेअर ठरवण्यासाठी नेमकं असं काय प्रयत्न केले आणि रेअरेस्ट ऑफ रेअर म्हणजे नेमकं काय हे सर्वांना अगोदर लक्षात येणं गरजेचं आहे, कारण की हा मुद्दा आज कोर्टामध्ये जे काही घडलं त्याच्याशी निगडीत आहे. बघा, आपल्या भारतीय कायद्यानुसार जर एखाद्या व्यक्तीने कोणाची हत्या केली असेल तर त्याला भारतीय कायद्यानुसार फार तर फार जन्मठेपेची शिक्षा सुनावली जाते, त्याला फाशीची शिक्षा देत नाहीत. फाशीची शिक्षा तेव्हा होते जेव्हा ही केस रेअरेस्ट ऑफ रेअर ठरते. म्हणजे कसं, एखाद्या व्यक्तीची हत्या एकदम क्रूर आणि अमानुष पद्धतीने केली असली आणि ती हत्या करण्यामागे काही जातीवाचक संदर्भ असेल तर ही केस रेअरेस्ट ऑफ रेअर ठरते, म्हणजे क्वचित अशा केस घडतात. मग कोर्टामध्ये उज्ज्वल निकम यांनी हेच सिद्ध केलं, ही केस खूप दुर्मिळ आहे, अशा केस कधी घडत नाही आणि घडली तर एखादी घडते, ज्याच्यामध्ये आरोपींनी व्यक्तीची हत्या करताना सर्व मर्यादा ओलांडल्यात. मग त्यामध्ये जातीवाचक शिवीगाळ असो किंवा जातीच्या संदर्भात कोणता विषय असो, हत्या करण्याची पद्धत, हत्या केल्यानंतर ज्या व्यक्तीने पिण्यासाठी पाणी मागितलं त्या व्यक्तीला पाणी न देता त्याच्या चेहऱ्यावरती लघवी करणं, अशा प्रकारच्या घटना फार दुर्मिळ असतात. ज्या कोणी लोकांनी हा प्रकार केलाय ती लोकं सामान्य जनतेमध्ये वावरण्यासारखे नसतात, कारण की त्यांची मानसिकता अतिशय विचित्र पद्धतीची असते. जर ही लोकं बाहेर राहिली तर असे अनेक प्रकार करतील. हे सर्व मुद्दे आणि काही पुरावे उज्ज्वल निकम यांनी कोर्टामध्ये सादर केले होते. मग त्या पुराव्याच्या आधारावरतीच ही केस रेअरेस्ट ऑफ रेअर ठरून आरोपींना फाशी होणार होती, पण आरोपींनी मात्र वेगळा डाव टाकला, त्यामुळं कोर्टाला निर्णय घेताच आला नाही. पहिला मुद्दा आरोपींनी मांडला तो म्हणजे या प्रकरणातील सर्व पुरावे, जे काही डिजिटल पुरावे असतील ते सर्व त्यांच्या वकिलाकडे देण्यात यावेत. यामध्ये आरोपी स्वतः बोलत नसतो, वकिलामार्फत बोलत असतो, म्हणजे आरोपींचे वकील कोर्टामध्ये त्यांची बाजू मांडत असतात. आरोपीच्या वकिलांनी बाजू मांडली, जर तुम्ही म्हणताय ही केस रेअरेस्ट ऑफ रेअर ठरणार आहे आणि त्या प्रकरणातील सर्व आरोपी एकदम क्रूर पद्धतीचे आहेत, तर त्या संदर्भामध्ये आम्हाला पुरावा द्या, कारण आम्हाला असा कोणताही पुरावा मिळाला नाही अटकेमध्ये असलेल्या सर्व आरोपींनी संतोष देशमुखांची हत्या केली म्हणून. आता आरोपीच्या वकिलांनी हा जो काही मुद्दा कोर्टामध्ये मांडला तो काही नवीन नाही आहे. ज्यावेळेस संतोष देशमुख प्रकरणामध्ये सुनावणीला सुरुवात झाली होती त्याच्या 4-5 सुनावणीनंतरच संतोष देशमुख प्रकरणातील सर्व पुरावे कोर्टामध्ये सादर झाले होते. त्यावेळेस देखील आरोपीच्या वकिलांनी हीच बाजू मांडली होती, आम्हाला या प्रकरणातील पुरावे हवे, जे काही सरकारी वकिलांमार्फत कोर्टामध्ये मांडले गेले ते पुरावे. मग आता इथे एक प्रश्न निर्माण होतो, जर आरोपीच्या वकिलांनी 4-5 महिन्या अगोदरच हे पुरावे मागितले होते, मग तोच मुद्दा पुन्हा जानेवारी 2026च्या महिन्यामध्ये जी सुरुवातीची सुनावणी झाली त्या सुनावणीमध्ये हा मुद्दा का मांडला? खरं तर आरोपींच्या वकिलामार्फत सर्व पुरावे अगोदरच मागितले होते, पण ते कोर्टामार्फत आणि सरकारी वकिलांमार्फत आरोपींच्या वकिलाला देण्यात आलेले नाहीत. त्यामुळं कोर्टाने सरकारी वकिलांना स्पष्टपणे आदेश दिलेत, तुम्ही जे काही पुरावे आरोपींच्या विरोधात दिलेत ते सर्व पुरावे आरोपींच्या वकिलांकडे देण्यात यावेत. आता यामध्ये दुसरा मुद्दा असा येतो, उज्ज्वल निकम यांना या केसमधूनच हटवायचं, बाजूला करायचं. आरोपींच्या वकिलांनी किंवा आरोपींनी काय कारण सांगितलं, सरकारी वकील उज्ज्वल निकम हे भाजपचे कार्यकर्ता आहेत, त्यामुळे अशा वकिलांना या केस संदर्भामध्ये ठेवू नये. आता बघा आरोपींनी कशा प्रकारचा डाव टाकलाय. तर हे जे काही मुद्दे होते या मुद्द्यावरती मागच्या सुनावणीलाच कोर्टामध्ये चर्चा झाली होती. मग आता आरोपींना केस पुढे कशी ढकलता येईल यासाठी कोणतं ना कोणतं कारण हवं होतं, कारण की जे संतोष देशमुख प्रकरणामधील आरोपी अटकेत आहेत त्यांच्यावरील आरोप आणि गुन्हे मागच्या वेळेसला जी सुनावणी झाली होती त्यामध्ये सिद्ध झाले होते. म्हणजे एकंदरीत संतोष देशमुख प्रकरणामध्ये फायनल निकाल न्यायालयामार्फत येणार होता. आरोपींना कोणती शिक्षा होणार याचा फायनल निर्णय होणार होता. माननीय न्यायाधीशामार्फत पुन्हा एकदा कोर्टामध्ये सांगण्यात आलं, दोन्ही बाजूच्या वकिलांना बोलण्याची संधी देण्यात यावी, जे आरोपी आहेत त्यांना पुन्हा एकदा या चौकटीमध्ये उभा करावं. तेव्हा कोर्टामध्ये खरा युक्तिवाद चालू झाला. संतोष देशमुख यांची बाजू मांडणारे सरकारी वकील यांनी कोर्टामध्ये युक्तिवाद चालू केला. कोर्टामध्ये सर्व आरोपी, आरोपींचे वकील, आरोपींचे नातेवाईक सर्वजण उपस्थित होते. सरकारी पक्षाच्या वकिलांनी न्यायाधीशांकडे फाईल दिली, पेनड्राईव्ह दिला आणि काही तांत्रिक पुरावे दिले. न्यायाधीशांनी ते पुरावे पाहिले आणि आरोपींचे जे वकील आहेत त्यांना बोलण्याची संधी दिली. न्यायाधीशांनी कोर्टामध्ये स्पष्टपणे सांगितलं, जे आरोपी आहेत त्यांच्यावरती आरोप सिद्ध झालेले आहेत, याबद्दल तांत्रिक पुरावे, डिजिटल पुरावे आणि पेनड्राईव्ह आपल्याकडं आलेला आहे. या संदर्भामध्ये आरोपींच्या वकिलांना आपली बाजू मांडायची असेल तर ते बोलू शकतात. त्यावेळेस आरोपीच्या वकिलांनी बोलण्याला सुरुवात केली. नेमकं कोणत्या पुराव्यावरती सर्व आरोपींवरती आरोप निश्चित झालेत, खास करून वाल्मिक कराड असे कोणते पुरावे आहेत, खास करून वाल्मिक कराडला याचा मास्टरमाइंड ठरवण्यात आलं. जे सरकारी पक्षाच्या वकिलांनी पुरावे सादर केलेत ते पुरावे पाहण्याचा अधिकार आम्हाला देखील आहे, त्यामुळे त्या पुराव्यांची कॉपी आम्हाला देण्यात यावी. मग दुसरा एक मुद्दा तिथं उपस्थित झाला, तो म्हणजे विष्णू चाटेच्या वकिलांनी उपस्थित केला. विष्णू चाटेच्या वकिलांनी मुद्दा उपस्थित केला, विष्णू चाटेला बीडमधील जेलमध्ये ठेवण्यात यावे आणि त्या संदर्भामध्ये विष्णू चाटेच्या वकिलांनी अर्ज देखील दिला. आता बघा कोर्टामध्ये नेमकं काय झालं. खरं तर आरोपींना शिक्षा होणार किंवा कोर्ट काहीतरी निर्णय देणार हे आरोपींच्या वकिलांनाही माहिती होतं आणि आरोपींनाही माहिती होतं. पण म्हणतात ना, आपल्या भारतीय कायद्यानुसार प्रत्येक व्यक्तीला बोलण्याचा अधिकार असतो. याच गोष्टीचा फायदा आरोपींनी आणि वकिलांनी घेतला, जेणेकरून संतोष देशमुख प्रकरणातील केस आणखीन पुढे ढकलण्यात यावी. मागच्या वर्षी ज्या सुनावण्या झाल्या त्या प्रत्येक सुनावणीला आरोपींनी हाच डाव खेळलेला आहे. पण यावेळेस आरोप निश्चित झाले होते, दोष आरोपपत्र दाखल झाले होते, तरी देखील माननीय कोर्टाने आरोपींची आणि आरोपींच्या वकिलांची बाजू ऐकून घेतली आणि त्यांच्यासाठी 23 जानेवारीची तारीख देण्यात आली. आता 23 जानेवारीला जी सुनावणी होईल त्यामध्ये आरोपींना कोणती शिक्षा होणार याच्यावरती सुनावणी होणार नाही. ती सुनावणी होणार सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी सिद्ध करावं ते कोणत्याही पक्षाचं काम करत नाही, ते प्रामाणिकपणे या केसचं काम करत आहे. आणि दुसरं म्हणजे जे काही पुरावे आहेत, जे काही डिजिटल पुरावे आहेत, जे काही फिजिकल पुरावे आहेत, ते सर्व पुरावे आरोपींच्या वकिलांकडे देण्यात यावे. म्हणजे 23 तारखेला ठाम निर्णय होणार नाही. आत्ता जे घडलंय त्याच्यावरती 23 तारखेला पुन्हा एकदा सुनावणी होणार. म्हणजे आरोपींनी टाकलेला तो डाव यशस्वी झाला आणि ही केस पुन्हा पुढे ढकलली गेली.